नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेले हे देशी गुलाबाचं झाड दाखवत आहे. म्हणजे झाड म्हणजे झुडूप झालेलं आहे आणि खूप छान असे याला फुलं आलेली आहेत आणि सुगंध पण खूप छान येत आहे याचा. हा तर खूप सुंदर सुगंध येत आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला याला आज दाखवत आहे. आणि भरपूर प्रमाणात फुलं पण आलेली आहेत त्याला आणि भरपूर प्रमाणात कळ्या आणि फुलं पण उमललेली आहेत. तुम्ही पहा किती सुंदर असे कलरचे गुलाब तयार झालेले आहेत. तर याचा तुम्ही गुलकंद पण करू शकता आणि याचं रोज वॉटर करू शकता, गुलकंद करू शकता. कोणी कोणी चहा पण करतं गुलाबांचा, त्याच्यामध्ये सुद्धा या पाकळ्या तुम्हाला टाकता येतील. तर याची मी काय काळजी घेते ते सुद्धा तुम्हाला सांगून देते. तर हे झाड आता माझ्यापेक्षा उंच झालेलं आहे, तर पाच सहा फुटाच्या जवळ गेलेलं आहे आणि खाली बुंदा पहा त्याचा कसा आहे. आता तो सुद्धा मोठा झालेला आहे आणि एकच कटिंग लावली होती आणि त्याच्यापासूनच त्याची ही ग्रोथ झालेली आहे. तर याच्यासाठी मी ही याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घरातील कांद्याचे छिलके आणि डाळ तांदूळ धुतलेलं पाणी किंवा केळीचे साल्ट असे टाकून ठेवलेले आहेत आणि ते पाणी देते. किंवा कधी कधी केळीच्या साली मी ह्या झाडाच्या खाली माती उकरून त्याच्यामध्ये टाकून दाबून पाणी वरून टाकते, असं एक मी करते. आणि हे झाड आहे हे मला वाटतं चार वर्षापूर्वीचं आहे आणि हे आत्ता आत्ताच लावलेलं नाहीये, महिना दोन महिने किंवा पाच सहा महिने, चार वर्षापूर्वीचं झाड आहे आणि त्यामुळे त्याची ग्रोथ सुद्धा तशीच आहे आणि त्याला फुलं सुद्धा तशीच येतात. त्याला मी कट सुद्धा करत असते वेळोवेळी आणि ज्यावेळेस याला कट करते त्यावेळेस थंडीचे दिवस असतात आणि आता मी याला कट नाही करते. जेव्हा याचे फुलं पूर्ण झाडावरती सुकून जातात, नष्ट होतात आणि तेव्हा थोडी थोडी कटिंग करत असते. हे पहा, आता हे फूल सुकलेलं आहे तर थोडीशी कटिंग करत असते, कारण नवीन फांद्या येण्यासाठी हे करणं गरजेचं असतं. तर जेव्हा हा बहर निघून जातो तेव्हा याची कटिंग करतच असते आणि आणि वर्षातून एकदा दोनदा याची जरा जास्तीची कटिंग करत असते, कारण जेव्हा झाडावरती अजिबात फुलं नसतात आणि फक्त असे फांद्याच असतात तेव्हा एकदा कटिंग करत असते.
तर तशी काळजी घेत असते. जर दिवाळीच्या अगोदर वगैरे याची मी कटिंग करत असते आणि त्या काळजीमुळे हे झाड आता इतकं मोठं झालेलं आहे. फुलं खूप सुंदर लागतात याची. देशी गुलाब म्हटलं की याला कटिंगपासून सहज लावता येतं. पाच सहा कांड्या जरी लावल्या तरी पण उगून येतात. आणि तर छान असं हे गुलाबाचं झाड झालेलं आहे आणि ते तुम्हाला मला दाखवताना पण छान आनंद होत आहे, कारण खूप मेहनत घेतलेली आहे हे वाढवताना आणि याला जगवताना सुद्धा. तर पाणी वेळोवेळी द्यावं लागतं. आता थोडे थोडे उन्हाळ्याचे दिवस चालू होतात तर दोन तीन दिवसांनी याला पाणी द्यावंच लागतं. तर हे जे पाणी आहे ते मी आता इथे टाकून देणार आहे. हे पाणी टाकलं, दोन तीन दिवस मी असंच ठेवलेलं आणि याच्यापासूनच त्याला जे काही त्याच्यामध्ये पौष्टिक अन्न घटक असतात त्या झाडासाठी ते त्याला मिळून जातील. तर मी हे गुलाब काढून घेणार आहे आणि त्याचं गुलकंद पण करणार आहे. तर याचं गुलकंद आता तुम्ही केलं तर तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसात खूप उष्णता वगैरे झाली तर तुम्हाला ते गुलकंद उपयोगाला येईल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये याचं गुलकंद खाण्यात जी मजा असते ती इतर दिवसात नाही येत. त्यामुळे हे गुलाब मी आता काढून घेणार आहे आणि थोडीशी कटिंग सुद्धा होऊन जाईल त्याची आणि नंतर गुलकंद करून ठेवणार आहे. आणि गुलकंदाची रेसिपी खूप सोपी असते. पाकळ्या धुवून घ्या, खडीसाखर घ्या, उन्हामध्ये एका काचेच्या बरणीत ठेवून द्या, मस्त गुलकंद होतो दहा पंधरा दिवसामध्ये. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तुम्हाला तो उष्णता होऊ नये म्हणून गुलकंद खाता येतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.